ही कार्यक्रमात का आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे शेतकऱ्यांचे राजे होते, रयतेचं राज्य त्यांनी आणलं होतं आणि म्हणून आज सुद्धा शेतकऱ्यांची तीच परिस्थिती, वाईट परिस्थिती आहे आणि ती सुधारण्यासाठी आम्ही अनेक ह्याच्यामध्ये प्रकल्प साजरे केले आहेत, वर्षभर करतो, पण यामध्ये आपण जे साजरे केलेले प्रकल्प आहेत ते थोडक्यात तुम्हाला मी सांगत आहे की तीन सॉरी की सुरुवात म्हणजे आम्ही आरोग्य कॅम्प घेतो दहा वाजता पंधरा तारखेला. ॲलोपॅथी आणि आयुर्वेद यांच्या डॉक्टरांचं हे अलो हे आरोग्य कॅम्प आहे. मच्छीमार मेळावा पण आहे, कारण शिवाजी महाराजांचे साथीदार खरे असते तर मच्छीमारच होते. सिंधुदुर्ग किल्ला त्यांनी उभा शिवाजी महाराजांना केला, तो या मच्छीमारांसाठीच केला, एक आरमार उभं केलं. कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे, आरोग्य भवन व हॉस्पिटलचे उद्घाटन होणार आहे. जिजामाता काय जिजामाता भवन सभागृह
सभागृह, जिजाऊ सभागृह.
त्याचं नाव होईल आणि ते उद्घाटन दीपक केसरकर आणि हे आपले माशेलकर जे आजच्या जगात भारतातर्फे सगळ्यात मोठे सायंटिस्ट आहेत, पूर्ण जगात त्यांची ख्याती आहे, ते उद्घाटन करणार आहेत. पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर त्यांना कृषी भारतरत्न अवॉर्ड आपण देतो. आणि यावेळेला अतिथी म्हणून बरेच लोक आहेत, दीपक केसरकर, उदय सामंत येतात की नाही माहीत नाही, रघुनाथ माशेलकर, विनायक राऊत, वैभव नाईक, डॉक्टर संजय भावे हे आजारी असल्यामुळे येणार नाही, पण त्यांचे बरेच सहकारी येत आहेत. डॉक्टर एस के राय संचालक हे आहेत. अटारी, अटारी म्हणजे आपलं हे कृषी विज्ञान केंद्र त्यांच्या हाताखाली काम करत आहे, ते I C R I C आरचे ते प्रतिनिधी आहेत. रमेश ठाकरे हे जेनेटिस्ट आहेत, पूर्ण जगामध्ये काम केलं आहे त्यांनी. मकरंद देशमुख मुख्य कार्यकर्ते, मनीष दळवी, विनायक राऊत, उदय सामंत, संजय योगेश भामरे आहेत. हे के व्ही आय सीचे ज्यांनी आता आपल्याकडे हे फळ प्रक्रिया केंद्र उभं केलं आहे ते येणार आहेत. किशोर तावडे जिल्हाधिकारी, सौरभ अग्रवाल जिल्हाध्यक्ष, पोलीस अधीक्षक प्रमोद गावडे मुख्य कार्यकर्ते, प्रमोद गावडे आहे, मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत सिंधुदुर्ग बँक. भाग्यश्री नाईक नवरे, प्रकल्प संचालक आत्मा. यावर्षी आत्मातर्फे आम्हाला पंचवीस लाखाचा केवी केला निधी मिळालेला आहे. नैसर्गिक शेती उभी करण्यासाठी किती शेतकरी होणार आहे त्याच्यात आम्ही तयार करणार आहोत पुढच्या तीन वर्षात. किती ब मला वाटतं फार्मर प्रोड्युसर कंपनी दहा आपण करत आहोत. त्या दहा मध्ये आम्ही किती गट बनवणार आहोत?
प्रत्येक पन्नास.
पन्नास गट फार्मर प्रोड्युसर कंपनीचे, म्हणजे दहा इंटू पन्नास पाचशे गट बनणार आहेत शेतकऱ्यांचे. मग ठाकर लोकसेवा असणार आहे. त्यानंतर शुक्रवारी योग शिबिर, कारण तो एक भाग आहे आयुर्वेदाचा. नैसर्गिक आणि सेंद्रिय शेतीची कार्यशाळा व शेतकऱ्यांचा सन्मान होणार आहे. आंबा, काजू, मोहर संरक्षण कार्यशाळा होणार आहे. शेतीचा वन्य प्राण्यापासून संरक्षण करणाऱ्या कार्यशाळा आपण आता मोठी मोहीम घेणार आहोत वन्य प्राण्यापासून संरक्षण करण्यासाठी. बांबू लागवड तंत्रज्ञान कार्यशाळा असेल. नैसर्गिक कृषी निविष्ठा निर्मिती प्रात्यक्षिक, नैसर्गिक शेती विचार शिबिर फेरी, वारकरी दिंडी, भरडधान्य मिलेट, हे वर्ष मिलेटचं आहे, भरडधान्याचं आहे, त्याची पाककला स्पर्धा ठेवली आहे. जलजीवन मिशन व स्वच्छ भारत कार्यालय कार्यशाळा आपण इथे करणार आहोत. प्रत्येक गाव हे ह्याचं अनुकरण करेल असा आमचा उद्देश आहे. उद्योजकता विकास कार्यक्रम शाळा होणार आहे. नैसर्गिक कृषी निविष्ठा निर्मिती प्रात्यक्षिक होणार आहे. नैसर्गिक शेती शिबिर फेरी शिवार फेरी होणार आहे. आणि अठरा तारखेला नैसर्गिक कृषी निविष्ठा निर्मित प्रात्यक्षिक व शिवार फेरी आणि सोमवारी शिवजयंती दिनानिमित्त शिवचरित्रावर व्याख्यान होणार आहे. असा एक कार्यक्रम केला आहे. त्यातले काही विषय आम्ही करू शकलो नाही, ते पुढच्या वर्षी करू. पण हा एक उत्सव हा शेतीला धरून आहे आणि ऑफकोर्स उद्योगाला पण धरून आहे.
हो, त्यांच्याकडे जाधव यादव आहेत त्यांच्याकडे.
त्यामुळे उद्योग भरच होतात, करमणुकीचं फेस्टिवल होतात, पण हे हा महोत्सव हा कामाचा महोत्सव आहे, विकासाचा महोत्सव आहे आणि म्हणून सर्वांनी याच्यात येऊन भाग घ्यावा.
म्हणजे चौकीदार आहेत एकदम त्यांना सांगा यायला सांगितलं. हां, यादव.
कारण आता हे ब गट बनणार जे आहेत त्यानुसार पाच हजार शेतकरी तयार करण्याचा संकल्प आम्ही या महोत्सवातून आणत आणि सरकारचा भरपूर सहभाग ह्याच्यात आहे, आर्थिक सहभाग पण आहे.
जाधव जाधव म्हणून तरी असं. यादव आले तळमजल्यावर.
आणि मुख्यतः संघटना शिवाजी स्मारक मंडळ, सरस्वती एज्युकेशन सोसायटी आणि आपली आमची संस्था सिंधुदुर्ग जिल्हा कृषी प्रतिष्ठान यांनी याच्यामध्ये हे आयोजन केलेलं आहे.
त्यांना सांगा यायला सांगितलं, बोलणं झालंय, येणार.